विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण M I D C Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. यामधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. M I D C पट्ट्यामध्ये कोणत्या घटकांमध्ये कोणते विभाग अव्वल आहे? तर पुणे हे विभाग M I D C पट्ट्यामध्ये अव्वल स्थानावर आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात किती प्रकारचे उद्योग आहेत? तर वरील सर्व प्रकारचे उद्योग महाराष्ट्रामध्ये आहे. इलेक्ट्रॉनिक्स, पेट्रोल, केमिकल्स इत्यादी प्रकारचे उद्योग. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य कोणत्या क्षेत्रात आघाडीवर आहे? तर मॅन्युफॅक्चरिंग या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र राज्य हे आघाडीवर आहे. नेक्स्ट, जम्मू काश्मीर संबंधित संविधानाचा विवादित अनुच्छेद कुठला आहे? तर कलम सत्तर, तीनशे सत्तर हे जम्मू काश्मीर संबंधित संविधानाचा विवादित अनुच्छेद आहेत, कलम तीनशे सत्तर हे. नेक्स्ट, दारुल उलूम देवबंद चळवळीची स्थापना केव्हा झाली होती? तर अठराशे सहासष्टला दारुल उलूम देवबंद चळवळीची स्थापना झाली होती अठराशे सहासष्टला. नेक्स्ट, सातवाहनांची घराणे राजधानी कोणती होती? तर प्रतिष्ठान ही सातवाहनांची राजधानी होती. नेक्स्ट, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी रिकामी जागा सेना उभारून राष्ट्रीय चळवळीत योगदान दिले. तर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी कोणती सेना उभारली होती? तर यांनी तुफानी सेना उभारून राष्ट्रीय चळवळीत योगदान दिले होते क्रांतिसिंह नाना पाटील यांनी. नेक्स्ट, स्वइच्छेने केलेल्या कार्याबद्दल सन्मानतेने दिला जाणारा मोबदला म्हणजे काय? तर मानधन हे सन्मानतेने दिलेला मोबदला आहे. नेक्स्ट, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित कुमार डोवल हे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत, अजित कुमार डोवल हे. नेक्स्ट, महाराष्ट्रात होमरूलची चळवळ कोणाच्या नेतृत्वात चालवली? तर लोकमान्य टिळक यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात होमरूलची चळवळ चालवली होती लोकमान्य टिळक यांच्या. नेक्स्ट, जनरैल सिंह भिंद्रनवाले कुठला संत किंवा पंथाचे नेते होते? तर दमदमी टकसाल या संथा संस्था पंथचे नेते होते. संस्था पंथचे दमदमी टकसाल या. नेक्स्ट, सहा जून दोन हजार तेवीस रोजी ऑपरेशन ब्लू स्टारचे किती वर्ष झाले? तर एकोणचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. सहा जून दोन हजार तेवीस रोजी ऑपरेशन ब्लू स्टारचे एकोणचाळीस वर्ष. Next, Guilty Man of India Partition या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राम मनोहर लोहिया हे गिल्टी मॅन ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक आहेत. राम मनोहर लोहिया हे. नेक्स्ट, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? तर एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्टला महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना झालेली आहे, एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्टला. नेक्स्ट, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ कुठे आहे? तर मुंबई येथे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आहे. Next, M I D C अधिनियम हा कोणत्या वर्षीचा आहे? तर एकोणीसशे एकसष्टचा एम I D C अधिनियम हा आहे. Next, M I D C act एकोणीसशे एकसष्टला राष्ट्रपतीने केव्हा मान्यता दिली? तर अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे बासष्टला एम I D C ॲक्टला राष्ट्रपतीने मान्यता दिलेली आहे, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे बासष्टला. Next, M I D C act एकोणीसशे एकसष्टमध्ये किती कलमे आणि भाग आहेत? तर एकोणसत्तर कलमे व सात भाग एम I D C ॲक्टमध्ये आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.